अनेक शेतकरी बांधवांनी शेतीमालाला भाव नाही, खताचे भाव परवडत नाहीत, मुलीचं लग्न आले, प्रपंचिक लेकराचं शिक्षण आहे म्हणून आत्महत्या केल्या. कारण शेतकऱ्याची एकमेव अशी जात आहे, त्याला कुठलाही धर्म नाही, त्याला एक शेतकऱ्याची कष्टाची जात आहे. ती जात अशी आहे की कुणालाही काही बोलत नाही, मनातल्या मनात झुरतो आणि मरतो. अशाचे आपण प्रतिनिधी आहात. म्हणून आजच्या दिवशी मी आपल्याला एक सगळ्या पुढाऱ्यांना शपथ घालतो की एक आत्मचिंतन करा मित्रो, की तुम्ही जरूर मोठा व्हा, पुढारी व्हा, पण शेतकऱ्याकडे बघताना मागं फिरून बघा, कारण तुमच्यात संवेदना आहेतच, पण अजून त्या जागृत करा. माफ झालं पाहिजे, असे अनेक प्रश्न आहेत. देश स्वतंत्र झाल्यापासून शेतीमालावर, शेतकऱ्यावर सगळे बोलतात. इथं बसलेले आपण सगळेजण संसदेत, विधानसभेत गेल्याच्या नंतर आपली भाषा बदलते आणि पुन्हा तेच आंदोलन, तेच आश्वासन. म्हणून ह्याला कुठंतरी फाटा मिळावा म्हणून एक खारीचा वाटा कालिदास आणि आमचा ॲडव्होकेट पवार यांनी उचललेला आहे. आता शेळके साहेब काय सांगतेत, कारण शेळके साहेब रोज कुठं काय झाली, हत्या झाली, खून झाली, पण तुमच्यातला हे सगळं माहिती देत असताना माझ्या शेतकऱ्यासाठी तुमच्या दिवसातला एक दहा मिनिट असे काढून ठेवा की कुठला शेतकऱ्यानं काम कष्ट केलेलं आहे, कुठला त्यानं माल पिकवलेला आहे, कुठल्या बाजारपेठेत नेलं पाहिजे, हेही माध्यमांनी आता पुढं आलं पाहिजे. नुसतंच ह्या गावात हे आंदोलन झालं, तिथं बस फुकली, धर्मवाद झाला, जातीवाद झाला, हे तर कराच, हे तुमचं काम आहे लोकांच्या समोर आणायचं. पण शेतकरी राजा जो आहे त्याच्या मालाला, शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे, त्याने कुठलं उत्पादन घेतलं पाहिजे, त्याला खतं कुठली मिळाली पाहिजेत, ह्याच्यावरही माध्यमांनी विचार करावा. आणि आपणही सगळ्या नेते मंडळींनी मार्गदर्शन ह्या नेते मंडळीला करावं. आणि इथून पुढे जो आधार माणुसकीचा कार्यक्रम होईल त्याच्यासाठी समोर जी बसलेली ही जी नेते मंडळी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, हे पवार साहेब तुम्हाला आणि शेतकरी संघटनेचे नेते कालिदासराव नाही ते शिव्या देणारच आम्ही नाही मदत केल्यावर, कारण हक्क आहे तुझा, तू भाऊ आहेस आमचा. म्हणून आम्ही खारीचा वाटा काय ना उचलण्याचा प्रयत्न करू. आणि आज तुम्ही आम्हाला सगळ्याला बोलवलं, खरे सुद्धा हे हात आमचे थरथरत होते की आम्ही तुमचा या भगिनीचा सत्कार करावा का नाही, कारण आम्ही तितकेच गुन्हेगार आहेत, आम्ही सत्तेत काम केलंय, पण आम्ही तुम्हाला न्याय देऊ शकलो नाहीत, कारण हे म्हणत असताना भीती वाटते उद्या मतदान आम्हाला मिळेल का नाही. आता हे किती दिवस आम्ही राजकारणार करणार आहेत, मला मतदान मिळणार आहे, भले दहा वेळेस पराभव होईल, पण माझ्या शेतकऱ्याला आपण म्हणतो ऐंशी टक्के लोक हे शेतीवर अवलंबून आहेत, पण कुठेही शेती आज कुठे शेती दिसत नाही. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीला, कारण हा बराच मोठा विषय, अनेक हुतात्म्यांनी, कैलासवासी उद्धवराव पाटील असतील, एन डी पाटील असतील, यांनी आपली हयात घातली, शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे. अनेक पक्ष संपून गेले हे आपले विचार मांडताना, शरद जोशी अनेक शकलं झाली शेतकरी संघटनेचे, पण शेतकऱ्याला न्याय मिळाला नाही, कारण तिथं बसलेली व्यवस्था ही फोडा आणि झोडाचं राजकारण करत असते. म्हणून आपण फार काही आता म्हणजे जग बदलू शकणार नाहीत, पण प्रत्येकाने एक एक पंथी जर हातात घेऊन आपण चाललो तर निश्चितच त्याचा उजेड होईल. आपण शेतकऱ्याला मदत करू शकू, त्याच्या लेकराला मदत करू शकू, त्याच्या पुरीच्या लग्नात मदत करू शकू. एखाद्या शेतकऱ्याचा पोरगा अधिकारी जर झाला तर ते अधिकारी होण्यासाठी त्याला पुस्तकं असतील, लायब्ररी असेल, त्याला आपण तो कसा अभ्यास करील, त्याला कसा आपण म मदतीचा हात पुढं करू, याच्यासाठी तुमचे हात आता पुढे यावे हीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा संतोष भाऊ तुमचे मनपूर्वक आभार मानतो. इथंच थांबतो. जय हिंद.
आज ह्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढलेलं आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवला शेतकरी आत्महत्यांच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टानं एक निकाल दिला आणि त्या निकालामध्ये त्यांनी सांगितलं की जे शेतकरी आत्महत्या करतील त्यांच्या वेगळ्या नोंदी ठेवा आणि त्या नोंदीचा नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरो ही पोलिसांची अधिकृत संस्था आहे, स्वायत्त संस्था आहे, या संस्थेनं नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांची आजची संख्या ही पाच लाखापेक्षा जास्त आहे. देश पातळीवरचं चित्र हे भयानक आहे आणि ही समस्या राष्ट्रीय समस्या झालेली. दुर्दैवानं आपले देशाचे पंतप्रधान ज्यांच्यावर की अनेक लोकांनी मोठ्या विश्वासानं आपण दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा सत्ता आपण सुपूर्द केलेली, यांच्या विषय पत्रिकेवर हा विषय येताना दिसत नाही. एक गोष्ट तुम्हाला मान्य करावी लागेल की त्यांनी शेती सुधारणांचे जे कायदे आणले होते ते कायदे निश्चितच शेतकऱ्यांची एक बिडी तोडण्यासाठीची त्याची भूमिका झाली असती. दुर्दैवानं आपल्या देशामध्ये विरोधी पक्षांनी त्यावेळेस का भूमिका अशी घेतली अजूनही समजलं नाही आणि त्यांच्याकडून स्पष्टीकरण यायला तयार नाही. राहुल गांधींनी त्यांच्या विरोधात आंदोलन घेतलं, डाव्या कम्युनिस्टांनी आंदोलनात घेतलं, महाराष्ट्रातले शरद पवार असतील किंवा उद्धव ठाकरे असतील या सर्वांनी त्यांची त्या कायद्याच्या विरोधात भूमिका घेतली. दिल्लीला बारा तेरा महिने आंदोलन चाललं आणि ते कायदे सपशेल मागे घेण्यात आले. आज अशी परिस्थिती तयार झाली की शेतकरी आत्महत्याचा कलंक पुसायचा कसा? आज जर का आंबेजोगाईसारख्या तालुक्याच्या गावात आपण हा कार्यक्रम आज सुदर्शन रापतवार आणि आमचे ॲडव्होकेट संतोष पवार यांच्या पुढाकारातून आपण हा कार्यक्रम इथं आयोजित केला आणि ज्यावेळेस हे लिस्ट बघितली, संतोषरावनी सांगितलं <clears throat> सहाशे महिलांची माझ्याकडं उठबस आहे, येणं जाणं आहे त्यांचं. सहाशे महिला, मी अक्षरशः त्या दिवशी हादरून गेलो. जर का आपल्या दोन चार तालुक्यामध्ये सहाशे विधवा बहिणी आपलं आयुष्य इथं कसं जगत असतील, याच्यामध्ये ज्या दिवशी लग्न होतंय, नवरा बायको शेतकऱ्यांची घरी येते, वर्ष सहा महिने त्यांचे जरा गुढी गुलाबीनं जातात आणि त्यानंतर जो शेतकरी का तिथं तिथं जे जोडप्यामधला शेतकरी कामाला लागतो त्याला ह्या धंद्यामध्ये नुकसान असल्यामुळं कर्ज होणं स्वाभाविक आहे. पहिल्यांदा तो सेवा सहकारी सोसायटीत जातो, पुढं तो बँका धुंडाळतो, राष्ट्रीयकृत बँका असतील, खाजगी बँका असतील त्याच्यामध्ये जातो. ते संपल्याच्या नंतर तिसऱ्यांदा तो खाजगी सावकार बघतो. परंतु जर का याच मोदी सरकारच्या काळात दोन हजार एकवीसला सोयाबीन एक क्विंटलला अकरा हजार रुपये झालेला दर त्यांच्याच दुसऱ्या काळामध्ये चार हजार रुपये जर का होत असेल तर शेतीवर उपजीविका असणारं कुटुंब जिवंत राहील का? हा तुमच्या माझ्या समोरचा चिंतनाचा प्रश्न आहे. ऊसामध्ये हीच परिस्थिती, कापसामध्ये हीच परिस्थिती आहे. ज्वारी, बाजरी, उडीद, मूग, तूर कुठलंही पीक जर का घेतलं, पहिल्यांदा आपल्याला सांगितलं जात होतं की शिक्षण फार महत्त्वाचं आहे. आज देशानं जगाच्या पातळीवर शिक्षणामध्ये कुणीही कमी ठेवलेलं नाही. पदव्युत्तरांची संख्या, पदवी पदवी झालेल्यांची संख्या अफाट आहे. तसंच पाणी दिल्याशिवाय शेतीला उपयोग नाही असा एक युक्तिवाद सुरुवातीपासून मांडलेला आहे. इथं आमचे मित्र बाबासाहेब ठोंबरे सर मुद्दाम ह्या कार्यक्रमाला आलेले आहेत, कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य आहेत. सांगताना काय सांगतात की उत्पादन वाढवा. आज एवढं उत्पादन वाढवलं की या देशाची सगळे गोदामं अन्नधान्यानं ओसंडून वाहत आहेत. पुढं तीन वर्ष पुरेल एवढं अन्नधान्य आज या देशामध्ये शिल्लक आहे. तरीही शेतकरी देशाच्या पातळीवर दररोज पंचेचाळीस आत्महत्या करतायत आणि महाराष्ट्रामध्ये दररोज दहा ते पंधरा शेतकरी आत्महत्या करून आपल्या जीवाचं बलिदान देत आहेत. काय पाप केलं आमच्या या शेतकऱ्यांनी. एका दाण्याचे हजार दाणे करायचा चमत्कार माझ्या शेतकऱ्याच्या हातात असताना जर का त्यांना वर्षाच्या शेवटी, मला सगळ्या आया बहिणींना विनंती करायची आहे की तुमचा पती मरताना कदाचित कुणी विष घेतलं असेल, कुणी वेगवेगळ्या कसल्याही कारणानं झालेली असेल, कृपया त्यांना दोष देऊ नका. ही जी परिस्थिती तयार केलेली ह्या देशातल्या इथल्या व्यवस्थेनं तयार केलेली, पंतप्रधान कुणी हो, उपपंतप्रधान कुणी हो, मंत्रिमंडळ कुणी हो, इथं ज्याला भ्रष्टाचार करता येतंय त्याच्याकडेच पैसे जातात, ज्याला भ्रष्टाचार करण्याची संधी नाही त्या काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याकडे पैसे येण्याची सुविधा आजच्या व्यवस्थेत राहिलेली नाही. ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात घ्या. ही मला आया बहिणींना जाणीवपूर्वक विनंती करायची की दोष त्यांना देऊ नका, दोष इथल्या व्यवस्थेत आहे. आणि हे सगळं बघत असताना ज्यावेळेस का यांचा पती वा वारला जातो, त्याचा मृत मृत्यू होतो, त्यानंतर खरी संघर्षाला सुरुवात करतात. आणि आज जो आपण सन्मान करतोय, सैनिकांच्या पत्नी जशा तिथून आल्याच्या नंतर आपल्या मनामध्ये एक आदरभाव असतो, निदान सैनिकाच्या पत्नीला नवऱ्याची पेन्शन तरी सुरू होते. आमच्या या आया बहिणींना काय दोन तीन कच्चे बच्चे पदरात पडतेत आणि ते कच्चे बच्चे सांभाळताना ऐन तारुण्यामध्ये नवरा सोडून गेलेला असतो, घरचे माणसं साथ देत नाहीत. माहेरचे जर का बरे असले, घरचे जर का बरे असले तर त्यांना थोडंसं सुखाचे क्षण बघायला मिळतात. जर का त्यांनी जर का सोडून दिलं आणि ते जर का प्रॉपर्टीच्या वादातून भांडण जर का लागलं तर आमच्या आया बहिणीचं आयुष्य करपून जात आहे. आणि त्या ह्याच्यामध्ये ह्या महिलांचा सन्मान यासाठी करायचा आहे की त्यांनी या सगळ्या त्या जर का कुठं बाहेर फिरायला गेल्या आणि कामाच्या निमित्तानं घरच्यांनी तर मदत करायची नाहीच, पण दुसऱ्यांनी कुणी मदत केली तर त्यांच्या चारित्र्यावर संशय घ्यायचा, असा माझा गेल्या वीस वर्षातला या चळवळीतला कार्यकर्ता म्हणून माझं निरीक्षण आहे. या महिलांना अत्यंत कठीण परिस्थितीतून अग्निपरीक्षा म्हणजे काय असते हे सगळ्या महिला ह्या माझ्या बहिणी आज अग्निपरीक्षा देऊन आपल्या इथं उपस्थित झालेल्या आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. या अग्निपरीक्षेतून बाहेर काढणं ही तुमची माझी जबाबदारी. या देशावर अठ्ठ्याहत्तर वर्षाच्या नंतर जर का या देशावर शेतकरी आत्महत्येचा कलंक लागलेला असेल, काय करायचंय? तुम्ही काय चंद्रावर यान सोडलं काय आणि सूर्यावर यान सोडलं काय, आम्हाला काय उपयोग आहे त्या यानाचा? अनेकांच्या वाट्याला अस्पृश्यतेची वागणूक आली. ह्या विधवा झाल्यामुळे धार्मिक क्रमात कार्यक्रमात कुणी बोलवीत नाही. आणि एवढंच नाही, अस्पृश्यतेसारखं ज्या काळामध्ये अस्पृश्यता भोगलेली आम्ही लहानपणी माणसं आहेत त्यावेळेस जशी परिस्थिती होती त्यापेक्षाही भयानक परिस्थिती ही ह्या सगळ्या महिलांवर आलेली असते. या सगळ्या ह्याच्यात आपण सन्मानाला सगळेजण आपण याच्यामध्ये उपस्थित राहिलात याबद्दल मी इथं आलेल्या प्रत्येक माणसाचं मी मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. ह्या कार्यक्रमाला सगळ्यांनी म्हणजे अनेकांनी मला न सांगता सुद्धा माझ्या फोनपे नंबरवर अनेकांनी पैशाच्या बाबतीमध्ये कुठेही कार्यक्रमाला कमी पडलेलं नाही, सगळ्यांनी भरभरून मदत केलेली. अशीच मदत जर का दिली तर मला असं वाटतंय की पुढच्या काळामध्ये आपल्याला हे धोरण बदलण्यासाठी जर का सरकारच्या समोर जर का मुंबई दिल्लीला जर का आपल्याला सगळ्यांना जावं लागलं आणि एकदा आमची बाजू ऐकून घ्या अशी जर का भूमिका घ्यायची वेळ आली तर मला असं वाटतंय की हे दाते कमी पडणार नाहीत. एवढं या प्रसंगानं बोलतो. जय जवान, जय किसान.